अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण ऐका. येत्या 31 तारखेला म्हणजेच येत्या 31 मार्चला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. कोणी स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करत असते, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असते, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार स्वामींची सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक चांगल्या पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडायचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार नष्ट होतात, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास चांगले अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता प्रत्येकाची इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतर काही कामं असतात, काही समस्या असतात, त्यामुळे आपण गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत श्री गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर आपण श्री गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी इच्छा आहे ती इच्छा, मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणे खूप गरजेचं आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना आपलं मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो.
त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण द्यायचं आहे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळतच असते. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी 11 मार्चपासून किंवा 21 मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरीही पण चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकता. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाही. तर हा प्रश्न पडतो की मग अशा वेळेस स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर त्या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी महाराज त्या व्यक्तींच्या जीवनामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी आणतील. आता सेवेला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे. जवळच स्वामी महाराजांचे मंदिर किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तेथं आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला तिथं बोलायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. तसेच मी ही सेवा करणार आहे, मी स्वामीचरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी 21 दिवसाची किंवा मी 11 दिवसाची सेवा करणार आहे. स्वामी महाराज, तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या असे म्हणत आपण आपली इच्छा, जी मनोकामना असेल, जी तुमची इच्छा असेल ती इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहे, स्वामी महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही जास्त काही चांगलं द्यायचं असेल, त्यामुळे ज्या गोष्टीसाठी उशीर होतो ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही.
तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. दत्तांचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती कारंज ग्रामातरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्ताचिये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसेवारी दीनाच्या श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील ऐकू शकता, श्रवण करू शकता, तरी पण चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे? रोज 108 वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. 108 वेळा म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी रोज 21 वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकजण ही सेवा करू शकते. त्यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ प्राप्त होते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीच काहीच कमी पडू देणार नाही. आता यानंतर तुम्हाला आणखीन एक सेवा करायची आहे. गुरुचरित्रामधील आपण 9वा अध्याय पठण करू शकता. 9वा अध्याय तुम्हाला आपल्या स्वामी केंद्रात मिळून जाईल. 9वा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामं व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. आपण एक नियम धरायचा आहे की मी रोज सकाळी 7 वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी 8 वाजता वाचन करणार आहे. जी काही वेळ तुम्ही ठरवाल त्या वेळेमध्ये या अध्यायाचे पठण तुम्हाला करायचं आहे. यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तांब्या भरून पाणी देखील ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील 9वा अध्याय वाचन करायचं आहे. वाचन करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे आणि मग घरामध्ये जे काही बनवलं आहे, भाजी भाकर असेल तो नैवेद्य तुम्ही अर्पण केला तरीही चालेल. जो तांब्या भरून पाणी तुम्ही जवळ ठेवलं होतं तर ते पाणी आपला अध्याय वाचून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होईल. तसेच लागलेली काही नजरबाधा असेल ते सुद्धा दूर होईल. तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा, आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती सुद्धा तुम्ही लावून हा अध्याय श्रवण केला तरीही चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने नित्यनेमाने हा अध्याय तुम्हाला 21 दिवस श्रवण करायचा आहे किंवा 11 दिवस. स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी महाराज तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील. मार्ग सापडत नसेल स्वामी मार्ग दाखवतील. अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. फक्त स्वामींना श्रद्धेने, मनापासून, अंतरतेने साथ घाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. अशाच संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर मग भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.